नागपूर पदवीधर मतदारसंघासाठी प्रारुप मतदार यादी प्रसिद्ध. नागपूर विभागातील पदवीधर मतदारसंघासाठी 1 नोव्हेंबर 2025 या अर्थ दिनांकावर आधारित नव्याने मतदार यादी तयार करण्याचे काम सुरू आहे. 30 सप्टेंबर ते 6 नोव्हेंबर 2025 पर्यंत प्राप्त अर्जाच्या आधारे नागपूर विभागाच्या मतदार नोंदणी अधिकारी विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी पहिली प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली आहे. येत्या 18 डिसेंबरपर्यंत यासंदर्भात दावे व हरकती स्वीकारण्यात येणार असून 12 जानेवारी 2026 रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. मतदार नोंदणीची प्रक्रिया पुढील वर्षी निवडणूक कार्यक्रम जाहीर होईपर्यंत सुरू राहणार आहे. विधान परिषदेच्या द्विवार्षिक निवडणुकीच्या नागपूर विभागातील पदवीधर मतदारसंघाचे सदस्य अभिजित वंजारी हे 6 डिसेंबर रोजी निवृत्त होत आहे. या पार्श्वभूमीवर पदवी निकाल लागल्यापासून 1 नोव्हेंबर 2025 पर्यंत 3 वर्ष पूर्ण झालेल्या पदवीधरांसह सध्या मतदार यादीत नाव समाविष्ट असलेल्या सर्व पदवीधरांसाठी 30 सप्टेंबर 2025 पासून नव्याने मतदार नोंदणी करण्यात येत आहे. 6 नोव्हेंबर 2025 पर्यंत विभागातील सहा जिल्ह्यांमधून 1,10,956 अर्ज प्राप्त झाले. यापैकी 3741 अर्ज त्रुटीमुळे रद्द झाले. अर्ज रद्द झालेल्या पदवीधरांना येत्या 18 डिसेंबरपर्यंत दावे व हरकती घेण्यात येणार आहे. या हरकतींवर निर्णय होऊन 12 जानेवारी 2026 रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे.